कोकणी युवराज महाराष्ट्र युट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो. तर आमच्या गावातल्या पोरांनी मॅच ठेवल्या आहेत. रुक्की गावदेवी चषक, श्री गावदेवी चषक दोन हजार पंचवीस हा पर्व दुसरे, हा दो दुसऱ्या वर्ष गेल्या वर्षी पण झाल्या होत्या, ह्या वर्षी पण आहेत. मी आता चाललो आहे, तर आता आपण डायरेक्ट तिकडे गेलोच भेटूया. मित्रांनो, आता पोचलो इकडे मैदानामध्ये. हा मैदान आहे आपला क्रिकेटचा. पुढे नैतिक चालतो, नैतिक हाय कर. हा मस्त मोठा असा ग्राउंड.
नतमस्तक होऊन या आज या रुकी गावामध्ये श्री गावदेवी चषक रुकी आयोजित पर्व दोन भव्य दिव्य under arm cricket open cricket स्पर्धा आयोजित करण्यात आली आहे. या या स्पर्धेचं या आज या मैदानामध्ये नियोजन करण्यात आलेलं आहे आणि याचा सर्व क्रिकेट रसिकांनी आनंद घ्यायचा आहे. तसेच या क्रिकेटचं आज हो हो या क्रिकेट स्पर्धेसाठी प्रथम पारितोषिक पाच हजार एक रुपये आकर्षक चषक, त्याचप्रमाणे द्वितीय पारितोषिक तीन हजार एक आकर्षक चषक, त्याचप्रमाणे उत्कृष्ट फलंदाज, उत्कृष्ट गोलंदाज व मालिकावीर अशी या स्पर्धेची रचना आहे. तसेच या स्पर्धेची सुरुवात करण्यासाठी आपण या गावातील सर्व ग्रामस्थांना निमंत्रित केलेलं आहे. या सर्व ग्रामस्थांनी या मैदानाकडे येऊन या कार्यक्रमाचे आपण ओपनिंग करायचं आहे. त्यासाठी सर्व ग्रामस्थांना, निमंत्रित ग्रामस्थांना सर्वांना नम्रतेची विनंती या क्रिकेट गावदेवी रुखी संघाच्या वतीने की आपण सर्वांनी या मैदानाकडे यायचं आहे आणि या कार्यक्रमाची आपण सुरुवात करायची आहे. त्यासाठी सर्व ग्रामस्थांनी या ग्रामस्थांना निमंत्रित केलेलं आहे. त्या सर्व ग्रामस्थांनी या मैदानाकडे येऊन या कार्यक्रमाची आपण सुरुवात करायची आहे. तसेच या कार्यक्रमासाठी प्रकाश राजे मांडवकर, विनीत गणपत माने यांचाही या मैदानाकडे आगमन झालेलं आहे. तरी गावदेवी क्रिकेट संघाच्या वतीने त्यांचे हार्दिक हार्दिक स्वागत. त्याचप्रमाणे आमचे बाबा पांडुरंग मांडवकर यांचाही या मैदानाकडे आगमन झालेलं आहे. तरी गावदेवी क्रिकेट संघाच्या वतीने त्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत.
पकडतो, फिरवू नको, पकड पकड आणि ठोक. ते काय आहे, झेंडा आहे, किती आहे? दोन आहेत का इकडे आहे? लावा लावा तिथे जावा. इथे लोक ही काठी काठी काढा नाही.
मी सर्व सदस्यांना विनंती करतो की आपण टाळ्यांच्या गजरामध्ये त्यांचं स्वागत करायचं आहे.
पुढे आणला ना तिने.
धन्यवाद संजयजी बालगुडे. तरुणाने आज क्रिकेट सामने भरवलेत. या क्रिकेट सामन्याचे आज भव्य दिव्य असं उद्घाटन सोहळा आपण इथे हॅलो संपन्न करणार आहोत. तर मी सर्व गावदेवी विकास मंडळाचे सभासद, कार्यकर्ते आणि गाव ग्रामस्थ यांना सर्वांना विनंती करतोय की त्यांनी आपण जिथे जिथे जागा आहे तिथे आपण सर्वांनी उप उपस्थित उभं राहायचं आहे आणि आपल्या गावाचे प्रथम नागरिक माननीय संदीपजी मांडवकर सरपंच यांना मी विनंती करतोय की त्यांनी आपण दीप प्रज्वलन करून या कार्यक्रमाची सुरुवात करायची आहे. तर आपल्या शुभहस्ते दीप ज्वलन करतायत. त्याच काही गावचे पुजारी हे पण दीप प्रज्वलन करत आहेत. त्यानंतर आपल्या रुकी गावचे ज्येष्ठ कार्यकर्ते बाबूजी भागणे दीप प्रज्वलन करतायत. कृपया सर्वांनी जरा टाळ्या वाजवा. यानंतर आपले ज्येष्ठ नागरिक माननीय हरिश्चंद्रजी राळे दीप प्रज्वलन करतायत. त्यानंतर ज्येष्ठ नागरिक पांडुरंग मांडवकर हे दीप प्रज्वलन करतील. दीप प्रज्वलन झाल्यानंतर आपण श्री सच श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास आपण हार अर्पण करणार आहोत. त्यानंतर घटनेचे शिल्पकार बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याचं आपण हार घालून हार घालणार आहोत. श्री सत्य छत्रपती शिवाजी महाराज की, अष्टपती भूपती प्रजापती अश्वपती राजाधिराज श्री छत्रपती शिवाजी महाराज की.
तर एकदा जोरदार टाळ्या वाजवा. आंबेडकरांचा आंबेडकरांचा.
तसेच आमच्या या सर्व तरुण वर्गाला प्रेरणा देणारे आमचे मेकॅनिक बंधू आमचे.
दोन्ही साईडला रांगेकरून उभं राहायचे. श्री गावदेवी चषक आयोजित पर्व दुसरे भव्य दिव्य अंडर आर्म ओपन क्रिकेट स्पर्धा दोन हजार पंचवीस. भव्य दिव्य अंडर ओपन क्रिकेट स्पर्धा दोन हजार पंचवीस ची आपण आता पिचचं ओपनिंग करतोय. ओपनिंग माननीय ह्या गावचे सर्वे सर्वा सरपंच माननीय संदीपजी मांडवकर, तसेच या गावचे ह्या वर्षाचे पाटील आनंदजी मांडवकर या दोघांच्या हस्ते आपण पिचचं उद्घाटन करणार आहोत. त्या तसेच आपण या पिचचं उद्घाटन करतोय. जोरदार टाळ्या वाजवा उद्घाटन होत असताना. एक साऊंड नाही करे.
छत्रपती शिवाजी महाराज की
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
विजय असो. सुंदर अशी पीस बनवले मुलाने, खूप अशी मेहनत घेतली. अशीच मेहनत प्रत्येक वैयक्तिक कामामध्ये पण करावी हा एक संदेश देतो छोटासा. त्याचप्रमाणे गावदेवी विकास मंडळाचे जे जे काही काम असेल त्यामध्ये सर्व मुलांनी जशी आत्ता पण प्रयत्न मेहनत करताय तशी गावदेवी विकास मंडळासाठी मदत करा, आपलं श्रेय द्या अशी मी या ठिकाणी आपणास एक कळकळीची विनंती करतो का जिथे गाव असेल तिथे तुम्हाला हाक मारल्यानंतर तुम्ही ताबडतोब तिथे हजर राहायला पाहिजे, कारण तुमच्या आनंदात्सवासाठी आज गावकरी तुमच्या आनंदामध्ये सहभागी होत आहेत. जोरदार टाळ्या वाजवा. तुमच्या आनंदामध्ये सहभागी होत आहेत. तसंच आपलं गाव नावलौकिक कसं होईल त्यामध्ये आपला मोलाचा वाटा असेल असं काहीतरी करावं. तसेच आपला एक ह्या रुखी गावचा चमचमता तारा युट्यूबर युवराज नासरे जसं आपल्या गावाचं नाव लौकिक करतात तसंच सर्व मुलांनी काही ना काही प्रेरणा घेऊन त्यांच्याबरोबर आपण तयारी करावी. तसेच आता एक नावारूपाला आलेले युट्यूबर्स सुमित टेमकर याही मुलाने चांगल्या प्रकारचा युट्यूबर्स करतात. सुंदर असं साऊंड कमी करा. तसंच अंतर्दार थांबा. आपल्या जिल्हा परिषद परिषद शाळा रुखी मराठीचे शिक्षक आपल्याला लाख मोलाचा वेळ दिला त्यांनी. तसेच ह्या कार्यक्रमासाठी खूप अशी मेहनत घेतली. काही प्राथमिक नावं मी त्यांचे जरा इथे जाहीर करतो. सुमित जाधव, संजीवजी बालगुडे, सुनीलजी बालगुडे, विकी नाज विकी माने, विश्वरत्न रुखे, नैतिक भागने, सुयश मांडवकर, सुयश तांबे.
बरा केलास ना, माझा फोटो पट केला असतोस तो त्या याला.
जोरदार असं जोरदार असं पिचचं उद्घाटन होत आहे. सर्व गावकऱ्यांना विनंती आहे. गौरव जाधव, अरुण मांडवकर, संतोषजी मांडवकर हे जुने क्रिकेट खेळाडू आहेत. त्यांना कदाचित माझं माझ्याकडून नाव राहिलं तर त्यांना मी त्यांची क्षमा मागतो की क्रिकेट त्यांनीही असं गाजवलं, त्यांचा उल्लेख. तसेच ह्या चषकासाठी जे प्राथमिक ही जी शोभा दिसते मंडळ.